तयार आहेत. तर त्यावर आता ताटामध्ये काढून घेत आहे खाण्यासाठी. मस्तपैकीच गरमागरम
बस.
थोडंसं फरसाण टाकून घेत आहे त्यावर, लिंबू, तर नारळ पण खिसून टाकू शकता, ओला नारळ छान लागते तसे पण.
Like, subscribe.
Video आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम साध्या सिंपल पद्धतीने, कारण आपल्याकडे कोथिंबीर नाही आहे आणि हिरव्या मिरच्या पण नाहीत, तरी पण ह्या काय लाल आणि हिरव्या अशा दोन कट केलेले आहेत, कांदा आणि कढीपत्ता. आणि इथं शेंगदाणे घेते, घरचे शेंगदाणे आहेत, शेंगा फोडल्या तर टपकळ आहेत शेंगदाणे चांगले. तर पोह्यामध्ये शेंगदाणे भरपूर असले का खायला चांगले लागते. जिरे, मोहरी आणि हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कांदा, सगळं साहित्य असल्यास छान होतात पोहे. पण आज नाही तर ना आता नाश्ता करून आम्हाला बाहेर जायचं आहे, म्हणून म्हणलं थोडंसं खाऊन घ्यायचं आणि मग बाहेर जायचं. मग हे कांदा शेंगदाणे छान लागतात खाताना. मीठ टाकलेलं आहे थोडं, तर पण चिमटभर टाकू शकता तुम्ही, पण आज मी टाकणार नाही साखर. हळद हळद टाकलेली आहे. भिजून घेतलेले पोहे. तर बाहेरचे खाण्यापेक्षा मग घरी जे साहित्य आहे त्यामध्येच बनवलेले आहे, बाहेर नाश्ता करण्यापेक्षा.